मुंबई एअरपोर्टचं, ज्याला आम्ही वंदनीय दिबा पाटील एअरपोर्टमधल्या नोकर भरतीच्या संदर्भात ऑथॉरिटी असेल या Maharashtra राज्याचं रोजगार विभाग असेल अथवा उद्योग विभाग असेल, कुबड्या सेनेचे रायगडचे कुठले तरी जिल्हा का तालुका अध्यक्ष, कुबड्या सेना एवढ्यासाठीच कुबडी राष्ट्रवादी म्हणायला हरकत नाही, त्यांचे कुठले तरी जिल्हा का तालुका अध्यक्ष यांनी उद्योग आणि प्रत्येक टर्मिनलमध्ये नाही म्हणता म्हणता 25 एक हजार रोजगार निर्मिती होणार, रोजगार निर्मिती होणार आहे. आम्ही माहितीच्या अधिकारात सिडकोने तरी सुद्धा सिडकोने दिलेलं उत्तर हे अत्यंत धक्कादायक आहे. सदर माहिती सद्यस्थितीत उपलब्ध नाही. रोजगार देताना वापरण्याप्रमाणे प्रत उत्तर आले, सदर माहिती सद्यस्थितीत उपलब्ध नाही. आतापर्यंत या प्रकल्पात किती स्थानिक आणि Marathi भाषिक उमेदवारांना कामावर घेतलं गेलंय याची यादी मिळाली. सदर झालेला सामंजस्य करार, जरी आपण MOU म्हणू किंवा काय शासन निर्णय किंवा GR या स्थानिक
नवी मुंबई एअरपोर्टचं अत्यंत वाजत गाजत गेल्या काही दिवसाचं उद्घाटन झालं. टर्मिनल 1 मध्ये 25,000 तरुणांची नोकर भरती होणार आहे. असे 4 टर्मिनलमध्ये 1 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. सिडकोने माहितीच्या अधिकारात दिलेलं अत्यंत धक्कादायक माहिती होती की Marathi आणि स्थानिक मुलांच्या रोजगारासंदर्भात सिडकोचं कुठलंही धोरण नाही. आत्तापर्यंत किती Marathi मुलांना त्यांनी रोजगार दिला याची कुठलीही माहिती नाही. हे 25,000 ते 25,000 मुलं जर Maharashtra शासनाचा नियम आहे तर 80% तरुणांची भरती ही आमची बाधित गावं, नवी मुंबई आणि Marathi भाषिक तरुणांचीच झाली पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. ही जर झाली नाही तर कशा पद्धतीने आपलं विमान उडेल आणि धावपट्टी खोदण्याची सुद्धा मनसेची तयारी आहे. आम्हाला कळालेल्या माहितीनुसार 7 ते 8 लाख रुपये रेट हाऊसकीपिंगमध्ये पोरं लावण्यासाठी सुरू आहे आणि हाच गोंधळ अनेक इन्स्टिट्यूटनी वाशीमध्ये करून ठेवलेला आहे, नवी मुंबईत करून ठेवलेला आहे. मुलांकडून पैसे घेतले जातात, कोर्स पूर्ण होतो, मात्र मुलांना रोजगार मिळत नाही. पुढच्या काही दिवसात रोजगार विभाग असेल, सिडको असेल आणि एअरपोर्ट ऑथॉरिटी असेल यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केल्यानंतरही जरी हा दुरुस्ती झाली नाही तर लवकरच मनसे आणि सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा एक मोठा भव्य मोर्चा एअरपोर्टवरती निघेल. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानेच आजची पत्रकार परिषद आणि या संदर्भातली भूमिका आम्ही जाहीर केलेली आहे. जो कोणता सर्वपक्षीय मोर्चा आम्ही काढणार आहोत त्याचं नेतृत्व सन्माननीय अमित साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी करावं. हे दोनही ज्युनियर ठाकरे या नवी मुंबईत यावं आणि ह्या तरुणांच्या रोजगारासंदर्भात त्यांनी मोर्चा काढावा असा आमचा आग्रह असणार आहे. पुढच्या काही दिवसात दोनही ठाकरेंशी बोलून या मोर्चाला येण्यासाठीचा आग्रह आम्ही धरणार आहोत.